कर्जत-मुरबाड महामार्गावर खैरपाडा पोही दरम्यान असलेल्या तीव्र वळणावर लोखंडी कॉईलची वाहतूक करणाऱ्या ट्रकचा अपघात झाला असून रस्त्याच्या मधोमध ट्रक पलटी झाल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे. आज सकाळच्या सुमारास कर्जतहून मुरबाडकडे लोखंडी कॉईलची वाहतूक करणाऱ्या श्री मातेश्री ट्रान्सपोर्ट कंपनीचा एम एच सेहेचाळीस बीबी शून्य आठ तीन शून्य या क्रमांकाचा ट्रक खैरपाडा पोही दरम्यान असलेल्या पिंपळाची मोरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तीव्र वळणाच्या भागात चालकाचे नियंत्रण सुटल्याने पलटी झाला. सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अपघातात ट्रक ड्रायव्हरच्या केबिनचा चक्काचूर झाला असून मागील भाग आणि कॉईल रस्त्याच्या मधोमध पडल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे. Janoday करिता गणेश पवार, कर्जत.